म्हणून श्रीमती गयाबाई जिला आम्ही म्हणतो आज प्रामुख्याने इथं उपस्थित आहे अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर अडीच तीन तासाचं भाषण मी करू शकतो पण आज एकूण आत्ताच्या वातावरणामध्ये थोरातांनी सांगितलं एकशे चौवेचाळीस गाव जाऊन आले त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बोलायची हिंमत या ठिकाणी उभार करावी एकशे चौवेचाळीस गावात त्यांना जो अनुभव आला तो बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला आहे मी तर म्हणेल की आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणली की फक्त मराठा समाधानी करायची परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की ती फक्त मागासवर्गीय समाजाने करायची महात्मा फुलेंची जयंती फक्त माळी समाजाने करायची भगवान बाबांची जयंती फक्त बंदारी समाजाने करायची मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर अठरा पगड जाती धर्मासाठी पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं ते दे संविधान फक्त मागासवर्गीय समाजापुरत साहित्यातून उपाशी माणसाची व्यथा खऱ्या अर्थानं कुणी मांडली लिहिली ती अण्णाभाऊ साठेंनी ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय तो उपाशी माणूस फक्त मातंग नव्हता महात्मा फुले शिक्षणाची चळवळ उभी केली त्या शिक्षणाच्या जळवळीत फक्त माळी समाज शिकला असा भाग नाही भगवान बाबांनी अध्यात्मातून आणि शिक्षणाची सांगड घातली शिक्षण फक्त बंधारी समाजापुरत नव्हतं म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच तर अनेक ठिकाणी सामाजिक क्षमता उघडली नाही मला तर सांगा या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला स्वतःच अण्णाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का संगाव तुम्ही बघा पोलिसांना बॅच वर अण्णाव लावता येत नाही त्याचं नाव यासाठी सर्वांनीच सर्वा पुड़े सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन माग जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या मराठी इथून पुढची सगळी जबाबदारी माझी तुमच्या लढायची सुद्धा शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करत राहा शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे माझ्या नंतर ते होणार आहे त्या सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र आपण या ठिकाणी स्वागत करूया कवी हयात ज्यांनी पत्रकारितेमध्ये घालून अग्रलेखांच्या माध्यमातून आणि पत्रकारितेच्या माध्यमातून सेवा केली असे संतोषजी मानोरकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय यानंतर मी माझ्यावर आमंत्रित करतो दैनिक लोकाशाचे सन्मानीय उत्तमजी हजारे यांच्या वतीनं या ठिकाणी या पुरस्काराचा आयोजन करण्यात आलेलं आहे सत्यशोधक पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि त्यामुळे आपण देतोय यानंतर या पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम असाच